पाणी जात, गुलाब जाई जुई मोगरा फुलवीत. चिमुळे पाठास पाणी जात, गुलाब जाई जुई मोगरा फुलवीत. आपण लावलेत खाईसाठी वांगीची झाडं. लई छोटी आहे ती हो, अजून मोठी यायची आहेत. मग याला फुलं लागणार, फळं लागणार, म्हणजे वांगी लागणार. आणि ही हा आहे आपली भेंडीचं झाड. भेंडी, भेंडीवर भरोसा नाही काय? हाय हाय, भरपूर आहे. कोथिंबीर, कोथिंबीर, कोथिंबीर म्हणतो आम्ही. तुम्ही काय म्हणता? आम्ही कोथमीर म्हणतो. देशी भेंडीची झाडं अशी असतात बघ. ककडीचं वेल आहे इथं, कुठं गेलं ते? ही दोडक्याचं वेल आहे. तुम्हाला दोडका दाव का? दोडक्या, दोडक्या, कुठं गेला तू? ही काय, इथं दोडका लागलाय बघा. मी इथं बांधातनं झाडं लावले. ती ती चिंचच आहे. ही सीताफळ, सीताफळ, चिंचची झाडं, चिंचची झाड, शेवगा. तिकडं नारळ दिसतोय का नाही तुम्हाला काय माहिती. हाय, नारळाचं पण आहे. एवढं सगळं 2 दिवस झालं खुरपून काढलंय. आता थोडंसं राहिलंय खुरपायचं. कसं चकचकाट दिसायला लागलंय खुरपल्यावर, अगदी देखणेपणा. थोडं रुसले की करता मन धरणी, रुसले की करता मन. लाडाचं शेट तुम्ही, गावाचं शेट तुम्ही, मी तुमची लाडाची. आता ही एवढं राहिले खुरपायची. ही तीन सरी आणि ही एक चौथी सरी. ए बापरे, लय. नमस्कार, नमस्कार दादा, स्वागत आहे दादा ताई लाईव्ह मध्ये. सर्व दादांनी ताईंनी सीसी वरून खाली या, कमेंट करत चला छान छान. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. आम्ही आलेलो आहे शेतात, हे असं खुरपायला आहे बघा.
काय लय जिंदगी अशी शेतकऱ्याची असते, ऊन ताण काय म्हणायला लागत नाही. नमस्कार ताई दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. सर्वांनी सीसीवरून खाली या, लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एका शेतकरी ताईला सपोर्ट करत चला. ही येऊ का आमचं असं चालू आहे खुरपायचं. एवढं तण झालंय, एवढं सगळं खुरपून काढलंय मस्त. भाजी बिजी कोथिंबीर कशी दिसते, नाद खुळा. इकडं नारळाची झाड आहे, आंब्याची झाड आहे, बरीच झाडं लावली ती, शेवग्याची झाड आहे ती. नमस्कार नमस्कार सर्वांचं, दादांचं ताईंचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईक करू नका, चॅनलला सबस्क्राईब पण करा, लाईव्हला लाईक पण करा. चला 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 पटपट या. तुमची सर्वांची लाडकी सरस्वती ताई लाईव्ह आहे. गप्पा गोष्टी करूया थोडा वेळ. नमस्कार सर्वां, दादांचं आणि ताईंचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्व दादांनी ताईंनी या सीसीवरून खाली या, कमेंट करा छान छान. लाईव्हला लाईक डन करून चॅनलला सबस्क्राईब करा. चला पटपट बघू एका शेतकरी ताईसाठी किती लाईक होत आहेत. पटपट पटपट पटपट. गाण्याचे व्हिडिओ कोण बी बनवतं, एक शेतकरी ताई असं ओरिजिनल असं दाखवायला लागतंय, असं खुरपताना असं असं दाखवायला लागतंय. नाद करते काय, यायलाच लागतंय खुरपू लागायला माळावर. या या, लाईक वाढत जाऊ दे आपल्या. चला या सीसीवरून खाली या पटापटा दादांनो ताईंनो, लय ऊन लागायला लागले हो. तुमच्या सपोर्टची गरज आहे फक्त मला, बाकी काय नाही बघा. कष्ट तर आहे माझं, माझं कष्ट तुमची साथ, बाकी काय नको आहे आपल्याला. देवानं हातपाय सलामत दिलेत तवर. चला चला सीसीवरून खाली या, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला, छान छान कमेंट करत चला. कमेंट येत नाही ताई दादांनो, असं नका करू. येऊ द्या कमेंट पण येऊ द्या. या कोथिंबीर कुणाला पाहिजे या आमच्या शेतात न्यायला कोथिंबीर. परत झालं तर काय म्हणते त्याला, शेपूची भाजी आणि मिरच्या आता छोटे त्या हो, एवढे त्या बारीक आहे त्या, मोठ्या झाल्यावर देईन तुम्हाला, काय हरकत नाही. या या सीसीवरचे खाली या, मेंबर खाली या, लाईव्हला लाईक डन करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला नवीन असाल तर. तुमच्या एका शेतकरी ताईला सपोर्ट करत चला. नमस्कार नमस्कार सर्व दादांचं ताईंचं लाईव्हमध्ये स्वागत आहे पुन्हा एकदा. सीसीवरचे मेंबर खाली यावे, नम्र विनंती, कळकळीची विनंती. आणि तुमचा लाख मोलाचा आशीर्वाद हाच हवाय, बाकी काय नको. देवानं हातपाय सलामत दिले तर तवर असं कष्ट करून खायचं.
नमस्कार नमस्कार ताई दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे. सीसीवरून खाली या, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या सरस्वती ताईचे व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा. मी तुम्हाला लाईव्हच्या माध्यमातून हे दाखवणार आहे आमचं शेत. मिरच्या लावलेत, ही बघा मिरचीची रोपं छोटे, ही कांद्याची पात तुम्ही खाता ना भेळ, त्या भेळमध्ये ही कांदा जातो आमचा. आणि कसं आहे शेतातलं लोकेशन बघा. ही एवढं खुरपून काढलंय, आता थोडं राहिलंय. तिकडं शेपूची भाजी, कोथिंबीर, भेंडी, दोडकं, बरंच काय बाय हाय. आता तुम्ही कमेंट करत नाही तर तुम्हाला दाखवू काय? हो का, सगळं हाय. इकडं गुरांना घास गवत आहे, तिकडं खायला केळीची झाड आहे, इकडं शेवगा आहे. काय नाद करते काय, असं दाखवायला लागतंय. चला चला, लाईक वाढू द्या ओ ताईनो दादानो, असं नका करू ओ राव. लाईक वाढू द्या, कमेंट येऊ द्या, चॅनल सबस्क्राईब होऊ द्या, मोनोटाईज होऊ द्या. पटापट पटापट सपोर्ट करत चला ओ. येऊ द्या पटपट कमेंट येऊ द्या ताई दादांना, येऊ द्या कमेंट खाना खान. इतक्या फास्ट येऊ द्या की मी कन्फ्यूज झाली पाहिजे वाचू वाचून. काम पण चालू आहे, लाईव्ह पण चालू आहे. चला येऊ द्या पटापट पटापट कमेंट येऊ द्या. आणि नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही? झालं का ताई दादांनो जेवण? आता 4 वाजले, ते चहाची वेळ झाली सर्वांची. चहा झाला का सांगा. आणि कसे आहात तुम्ही? कमेंट येऊ द्या पटापट. कमेंट येत नाही दादांनो ताईंनो. 11 जण आहेत सीसीवर आणि 3 लाईक आहेत, असं नका करू. लाईक वाढू द्या. 11 जणांनी एक एक लाईक केलं तर लय होतेल व. लाईक वाढत जाऊ द्या. नमस्कार नमस्कार, स्वागत आहे ताई दादा लाईव्हमध्ये. तुम्ही म्हणसाल ही ताई तोंड का दाखवत नाही. अहो तोंड दाखवून मी खुरपायचं कसं तुम्हाला तोंड दाखवून? असं नका करू हो. चला या सीसीवरून खाली या पटापटा. कमेंट येऊ द्या हो, कमेंट येऊ द्या. कसे आहात तुम्ही? कुठून लाईव्ह जॉईन केले गरीब ताईची? सांगा जरा, बोलत चला. असं गप बसल्यावर काय वळखायचं? मुक्याचं गुमान काय वळखावं आम्ही? बाई या बाई, कमेंट करावं माय पटपट. नमस्कार नमस्कार ताई दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे. सीसीवरून खाली या, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नवीन आहात तुम्ही सर्वजण माझ्या लाईव्हवरती.
माझे व्हिडिओ कसे वाटतात? चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ बघत चला. कसे वाटतात माझे व्हिडिओ? ताईला, शेतकरी ताईला सपोर्ट करत चला. सीसीवरचे मेंबर या सीसीवरून खाली पटापट कमेंट करा छान छान, मस्त मस्त. आणि कसे आहात ताई दादा तुम्ही? येऊ द्या व कमेंट येऊ द्या. किती बडबड आहो, तोंडाला फेस यायची बारी आली, पण कोण चांगली कमेंट करना एक बी. लाडाचं शेट तुम्ही, गावाचं शेट तुम्ही, मी तुमची लाडाची शेठाणी राया. इश्क ने तेरे अनाउंस कर दिया. दिल दिल दीवाना हो गया, हो गया रे, प्यार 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 से जाना, खो गया, खो गया रे. माळ्याच्या मळ्यामध्ये पाठाच पाणी जात, गुलाब जाई जुई मोगरा फुलवीत. च्या मळ्यामध्ये पाठाच पाणी जात, गुलाब जाई जुई मोगरा फुलवीत. च्या मळ्यामध्ये माझे ते रण झालं, माझा तो बंधुराया, लाडकी वहिनी बाई. शिवम, हाय शिवम भैया, कहाँ से हो आप? कमेंट करिए, लाइव को लाइक करिए, चैनल को सब्सक्राइब कर दीजिए. शिवम भैया, कहाँ से हो आप? अपनी दीदी को सपोर्ट करोगे क्या? बोलो बोलो, कमेंट आने दीजिए आपकी दूसरी. चाय पानी हो गया आपका? कैसे हो आप? कहाँ से देख रहे हो मेरी लाइव? ज्वाइन की है आपने? कमेंट करिए जल्दी जल्दी. सामने आ जाओ. सामने नहीं आ सकती, खेत में काम चालू है. ये देखो, ऐसा काम चालू है हमारा, कैसे आओ आपके सामने? हम आपको दिखेंगे ना, आप भाग जाएंगे हमें देख के डर कर. इतना आ जाओ. नहीं नहीं, ऐसे नहीं आ सकते हम तो, शर्म आती है रे बाबा.
चला चला, या सीसीवरून खाली या. एक बार, एक बार क्या, एक बार, एक बार सामने आ जाओ. मेरा अवतार तो बहुत गंदा है, आप तो भाग जाएंगे ना शिवम भैया. लाइव को लाइक कर दीजिए, लाइक नहीं हो गया आपका. चैनल को सब्सक्राइब कर दीजिए. सब्सक्राइब किया तो मुझे समझ में आ जाएगा किया क्या नहीं. क्या? हाँ, सब्सक्राइब कर दीजिए, लाइव को लाइक डन कर दीजिए. लाइक नहीं बढ़ रहे हैं तो कैसे समझ में आएगा? कोई बात नहीं, आ जाओ. नहीं नहीं, ऐसा नहीं हो सकता. रात को 8 बजे लाइव आती हूँ ना, तब सामने आ जाऊंगी, ठीक है? कोई दिक्कत नहीं है आपको शिवम भैया? बोलिए बोलिए, जल्दी जल्दी कमेंट कीजिए अच्छी अच्छी. बरेच मेंबर सीसीवर आहेत. सीसीवरून खाली या, कमेंट करा, कमेंट कमेंट करो कमेंट. लाइव को लाइक डन कर दीजिए, चैनल को सब्सक्राइब भी कर दीजिए. पी पी प्लीज आ जाओ, इतने रिक्वेस्ट कर रहे हैं आप. रात को 8 बजे आ जाएंगे सामने. अभी खेत में काम करते हैं ना, तो कैमरा नहीं कर सकते हम. हमारा अवतार तो बहुत खराब है. ठीक है जी जी, बोलिए, हम देख रहे हैं आपकी कमेंट जरूर. फट कितने लाइक आती, फट कितने लाइक आती है अपनी खेती है दीदी को देखते हैं आज. किस किस भाई को ऐसा दीदी अच्छा लगता है जो खेती करता है, अपनी मेहनत से रोटी खाती है दीदी. किस किस को भाइयों, किस मेरे भाई कैसे है, मुझे आज देखना ही है. चलो कमेंट आने दीजिए फटाफट, झट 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 कमेंट आनी चाहिए. नमस्कार नमस्कार, स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हमध्ये. सर्व दादांनी ताईंनी सीसीवरून खाली या, पटापट कमेंट करा, लाईक करा. नवीन आहात तुम्ही सर्वजण, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या सरस्वती ताईला सपोर्ट करत चला ताईंनो दादानो.